श्री गुरुदेव सेवा संस्कार शिबिर समारोप आज जिल्हाधिकारी डॉक्टर संजय कोलते यांच्या हस्ते दीपप्रज्वलन होणार. बातमी श्री गुरुदेव सेवा संस्कार शिबिराच्या अनुषंगाने आहे. माडगी येथील वैनगंगा नदीच्या काठावर असलेल्या रम्य संत तुकाराम महाराज आश्रमात 11 मे ते 25 मे 2025 पर्यंत श्री गुरुदेव सर्वांगीण संस्कार शिबिराचे आयोजन अखिल भारतीय गुरुदेव सेवा मंडळ तुमसर मोहाडीच्या वतीने आयोजित करण्यात आले होते. या सुसंस्कार शिबिराचा समारोप सोहळा आज दिनांक 25 मे 2025ला सायंकाळी 6 वाजता होणार आहे. या समारोपीय कार्यक्रमाला अखिल भारतीय गुरुदेव सेवा मंडळाचे गुरुकुंज आश्रमचे दामोदर पाटील उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाचे दीपप्रज्वलन भंडारा जिल्ह्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर संजय कोलते यांच्या हस्ते होणार आहे. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून तुमसर मोहाडी क्षेत्राचे आमदार राजूभाऊ कारेमोरे, प्रचार प्रमुख प्रकाश महाराज वाघ, कीर्तनकार लक्ष्मणदास काळे महाराज, जिल्हा परिषद सदस्य राजेश शेलोकर, पंचायत समिती सदस्य मनोज झुरमरे, सरपंच ज्योती मालाधरे, श्रीधर हिंगे, नारायणराव धकाते, अर्जुन झंजाळ, मदन शेंडे, अरविंद सेलोकर, नरेश पारधी, मुरलीधर बुराडे प्रामुख्याने उपस्थित राहणार आहेत. या शिबिराची सांगता उद्या 26 मेला सकाळी मातृपितृ पूजनाने होणार आहे. या सर्व कार्यक्रमाला सुसंस्कार शिबिरात सहभागी झालेल्या 175 मुलामुलींच्या पालकांनी तसेच इतर मान्यवरांनी उपस्थित राहावे असं आवाहन श्री गुरुदेव सर्वांगीण सुसंस्कार शिबिर संत तुकाराम महाराज आश्रम श्री क्षेत्र माडगी यांनी केले आहे.